आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसाचे 7 कलमी कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत राज्यभर तक्रार निवारण दिन साजरा करण्यात येतो. या दिनाचे औचित्य साधून निफाड पोलीस स्टेशन येथेही पोलीस अधीक्षक विक्रम देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली व अप्पर पोलीस अधीक्षक मिलखेलकर यांच्या सूचनांप्रमाणे निफाड पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक गणेश गोयल यांच्या प्रमुख उपस्थितीत निफाड पोलीस स्टेशन येथे तक्रार निवारण दिन साजरा करण्यात आला. या दरम्यान नागरिकांच्या तक्रारीवर आढावा बैठक घेण्यात आली असून त्यामध्ये 30 ते 40 तक्रारदार उपस्थित होते. त्यातील अर्ज व गैरअर्जदार यांचे छोटे मोठे वाद यावेळी आपापसात मिटले असून ज्या तक्रारीचे निरसन झालेले नाही त्याबाबत चौकशी करून योग्य कारवाई करण्यात येणार आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या शिवरस्त्याबाबत, शेतीच्या बांधांबाबत तसेच घरगुती किरकोळ वाद, फसवणुकीचे तक्रार संदर्भाने गुन्हे अशा विविध समस्या तक्रारीच्या यामध्ये समावेश होता. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक ईश्वर पाटील, विश्वनाथ निकम तसेच पोलीस कर्मचारी कपालेश्वर ढिकले, विक्रम लहाणे, मच्छिंद्र घरात, नितीन सांगळे, योगेश खर्चे, अनिल शेरकर, राजेंद्र दरोडे, विकास जाधव, सुनील सानप, सागर जाधव, रवींद्र बारहाते, धनंजय जाधव, किरण ढेकळे, RB Manohar Salve, Sagar Gholap तसेच सोनाली शिंदे, दीपिका चव्हाण व तक्रारदार नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी मच्छिंद्र साळुंके, विंचूर.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा 100 दिवसांचा 7 कलमी जो कृती आराखडा आहे, त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 18/1/2025 शनिवार रोजी तक्रार निवारण दिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तक्रार निवारण दिवसाला निफाड पोलीस स्टेशन हद्दीतील 30 ते 35 तक्रारदार व गैरअर्जदार हे पोलीस स्टेशनला हजर होते. तसेच पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी ज्यांच्याकडे तो तपास आहे त्यांनाही इथे हजर ठेवण्यात आलेलं होतं. ज्या छोट्या मोठ्या तक्रारी होत्या त्या तक्रारीचं त्यांनी काही लोकांनी आपसात समझोता केलेला आहे. तसेच ज्यांच्या तक्रारींचं निरासन झालेलं नाही त्या तक्रारींबाबत आम्ही चौकशी करून गुन्हे दाखल करीत आहोत. धन्यवाद.